लगभग आता साडेआठ वाजले आहे. बबले आज मला समोसा चारणार आहे तिकडे प्रशांत भाऊच्या हॉटेलमध्ये. आणि आजची पार्टी बाकी आहे, कच्चा चिवडा चारणार होता जे ते तिकडचा आपला गोखलीतला. पण आता आम्ही चाललो सो प्रशांत भाऊचा समोसा खावासाठी, कारण की बहुत भूक लागली आम्हाला. सकाळीच नाही काय, बहुत दिवस झाले मी समोसा बी नाही खाल्लो. आता सध्या आपण प्रशांत भाऊच्या हॉटेलमध्ये आहे आणि जेमतेम आता उन्हाळा लागला आहे. उन्हाळ्यात इकडे कांद्याची चटणी बहुत फेमस राहते आणि मी खूप दिवसानंतर आलो समोसा आस्वाद घ्यासाठी. आपण अवश्य नक्की या इकडे कांद्याची चटणी खासाठी. बबल्या समोसा नाही खात आहे, त्याला उद्या चाराचा आहे समोसा. जेवण बिवण करून आता मी चाललो Mul एम I D सीत. गाडी स्टार धाब्यावर ठेवली आहे आणि इथून लिफ्ट मागत मागत जाणार मी आता आकापूर. कोण गाडी थांबवते बघू. रोज दोन तीन दिवसांनी असंच असंच करत आहे, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये पण अशा हादसे होत असतात. म्हणजे कोणाची म्हणजे आपल्याला पाहून किती लोक थांबतात पण आपल्याला इकडं समजत असते. आता आपण जाऊ हायवेवरती. चामोर्शी नाक्यापर्यंत एकासोबत आलो. आता इथून एकाला अजून लिफ्ट मागतो न मग आकापूर पोहोचतो. हळूहळू जाऊ, टाईम आहे थोडाफार. एक चिम चिमड्याचा भाऊ भेटला, त्याच्या गाडीवर बसून आलो, पण तो थोडा पिऊन होता, मला पण थोडी भीती वाटत होती, पण हळूहळू त्याने गाडी आणली इथपर्यंत. मी स्टार धाबावर गाडी ठेवली आहे आता. आता जाणार मी एम I D सीत आणि गाडी पकडून तो जात आहे हळूहळू. आणि त्याला हळू जायला सांगला, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे आणि दारू पिऊन, कारण की देशीचा लवकर इफेक्ट होतो. आणि आता इथून मी जाणार आहे कंपनीत बसून. आता निघू आपण. बस बसलो आता, गाडी बिडी चालू केली आता मोठी. आता जाणार मी कार्लीवारमध्ये आणि तिथून घेऊन येणार उत्तम वाल्यांना. चार धाब्यावर गाडी ठेवली होती मी आता.
मी आता कंपनीच्या जवळपास पोहोचलो आहे. आता अण्णाचा फोन येत आहे, कारण की साडेबारा वाजता हजारा लागते. गाडी चालवणं काय सोपं नाही, सगळे कामं बी बघायला लागते. लगभग पोहोचलो कंपनीत, आता यायचे आहे, आता हे येतील. आत्ता अण्णाचा फोन आला होता, ते काहीतरी करत बसले आतमध्ये ऑफिसमध्ये. आणि मग अजून निघू घरी, यांना सोडू, मग क्रेटावाले पकडू, त्यांना आणू, मग क्रेटावाले सोडले का अजून यांना रिटर्न आणू. असं दिवसभर आपला दिनचर्या चालूच राहते. आणि आज बुधवार पण हाफ डे आहे, यांचा हाफ डे राहिला तर बराच होत, म्हणजे अर्धी सुट्टी भेटते. मी आता ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. आता मी जाणार आहे कटिंग करायसाठी, कारण की उद्या मला जायचं आहे ब्रह्मपुरीच्या कोर्टात. आणि लगभग आता थोडा बसतो आणि निघतो तिकडून. हा माननीय आमचे मामाजी आर टी साहेब येणार आहेत, तर त्यांची पण वाट बघायला लागेल थोड्या वेळ. नंतर जाईन मी कटिंग करण्यासाठी. कटिंग करायसाठी आलो लक्ष्मीच्या, पण माझा जो भाऊ आहे कटिंग करणारा तो आता गेला तिकडं पोरगी पाहिले. आता पोरगी पाहिजे हाय आले बा हे टाकले. अशीच कटिंग करणार मी याच्यासारखी बारीक बारीक, म्हणजे उन्हाळा आहे तर काही होत नाही आहे का ना रे. कुठं चिपकवते बे तो दात पाहिजे का खाते कटिंग करायसाठी. दहा दिवसाआधी नंबर लावल्यावर मी वीस दिवसानंतर येतो, अशी परिस्थिती माझी आहे. आता आलो तर आलो, फोन लावता तर फोन उचलत नाही आहे. आता आल्यावर दोन गोष्टी मला तो सांगाल, इथं गेलो होतो तिथं गेलो होतो, तर येऊ द्या मग दाखवतो तो कोण होता. आता सध्या नाही दाखवत मी. आणि आल्यावर मला एक घंट्याचे दोन घंटे राहते कटिंग ना दाढी करायसाठी. आता इथं बसला, आता थोडा झोप बी घेऊन घेतो थोड्या वेळ, कारण की आज कटिंग दाढीचं काम नाही उद्या, कारण की ब्रह्मपुरीला जायचं आपल्या तारखेवर, त्यासाठी न उद्या आपल्याला भेटायचं आहे तिकडं, तर त्यासाठी आज फ्रेश होऊन आपल्याला जावं लागेल. तर आता बसला तिकडं भाऊसोबत गोष्टी करत. लगभग आता मी समोसेने हे आणलं, मला बहुतच भूक लागली होती. मी आता बबल्याच्या घरी आलो आणि पार्सल घेऊन आलो मी आता. आणि दहा रुपये प्लेटवाले, वीस रुपये प्लेट, दहा रुपयाचा समोसा, दहा रुपयाची वडे आणि चटणी, मस्त ठेचा राहते. आता माझ्या तोंडाला बहुत पाणी सुटलं आहे. आता मी खाईन. आपला मूलचा फेमस आहे बरं, बहुतच फेमस आहे भट्टीचे वडे, आणि बहुत स्वस्त आहे. आणि पावसाळ्यात एवढी गर्दी राहते तर बापरे बहुतच लाईन लावायला लागते. पण तसं आम्हाला जास्त काही नाही, असं उभं राहिलं तर आम्हाला लवकर भेटून जाते.
हा आता त्याचा आस्वाद आम्ही घेऊ. अजून कटिंग बी करायची आहे मला, बहुतच काम आहेत आता माझी. आणि आता ठेचा काढतो आता. लगभग आपले समोसा बी आणला मी. इकडे ठेचा पण आहे, प्लास्टिकमध्ये ठेचा दिला आहे मिरचीचा मस्तपैकी. हा समोसे दोन आणला, दोघांसाठी दोन आणि नाही वडा.
हे धमसो मस्त
आता बबल्या दाबणार आहे मस्त मस्त गरम गरम आहे.
गोचू गरमा.
आता दाबत आहे हा. बबल्याच पैसे दिला, त्याच्याच पैशाने घेऊन आलो. त्याला बी भूक लागली होती तर त्यासाठी घेऊन आलो. मस्त भट्टीचे वडे आणला आता आहे. हा बा मस्त दाबत आहे आणि असा ठेचा लावायचा मस्तपैकी आणि एक नंबर. सोबत हिरवी मिरची आहे, एक नंबर टेस्ट आहे. भाऊ दहा रुपयाचा समोसा आमच्याकडे बहुत फेमस आहे हा वाला. भट्टी फेमस, भट्टीचे वडे म्हणून आहे ना, बहुत फेमस आहे. कारण की तिकडे दारूच्या भट्ट्या आहेत, त्याच्या वडे भेटत होते. पहिले स्वस्त होते, पहिले किती दहा रुपये प्लेट होते ना, दहा रुपयाचे दोन, मग पंधरा रुपयाचे दोन, आता वीस रुपयाचे दोन झाले. पण लोक खाणं सोडले नाही, लोक तुफान खातात, घरी पण पार्सल नेतात. आम्ही पण पार्सल आणलो आता. समोसा एक वडा खाल्लो, दोन दोन समोसे तीन वडे खाल्ले. तर खूप मस्त वाटलं आता. थोडा ताक प्यायचा इच्छा होती पण ताक नाही म्हणे, संपलाय म्हणे. पण आता मस्तपैकी आता थोडासा निवांत वाटतं पोट भरल्यावर नाही का. खरंच जबरदस्त वडे राहते आपले. कधी पण यायला तुम्ही बोलले अवश्य तिथे जाऊन खा आणि त्याचा आस्वाद नक्की घ्या. आता उन्हाळा आहे तर थोडं नाही का डोळे बिड्याचे झांबरल्या झुंबरल्या आणि होत राहते. हा झोपलाय मस्त बबल्या. आता आता मी कटिंग करायचा विचार करतो, पण माली ऐका नाही का, हा माझा वांदा येऊन गेला आहे. माझा वाली थोडासा कसा अजब असा आहे, उन्हाळ्याच्या वेळ आता घरी झोपून बिपून असू शकते, कणपटल्यावानी होते ना त्याले. वडे चालले त्याबद्दल बदलूबाचे धन्यवाद. ताक पाचतो म्हणला तो, पण जाऊ दे आता, नाया म्हणे. आता मस्त झोपला आहे तो घरी. हाच तो हो मला दोन घंटे बसून ठेवला इथं ना. आता आला आला दुकानात तरी फोन नाही लावला, म्हणजे खाली पिली समजते कामाले, जेवायला जाते आणि त्याचं झोप काढून येते.
एकच जागा भेटली.
जेमतेम मी आता खुर्चीवर बसलो. आता तर चांगली झाली पाहिजे उद्या, कारण की आपण जाणार आहोत ब्रह्मपुरीले आपल्या गर्लफ्रेंड भेटासाठी. त्यासाठी आता फ्रेश होऊन मस्तपैकी हा आला पाय, याची वाट पाहा लागते भाऊ, एक एक महिना वेटिंगवर ठेवते आम्हाला आता.
उकड्या कामाला चालला हा ब्रह्मपुरी.
आणि तिथं आता मला करून देईल कटिंग ना, मग जाईल मस्तपैकी उद्या भेटीन लस्सी बेसी पिन गर्लफ्रेंडसोबत. आणि आता बनवून देईल एकदम मला आता चकाचक.
मी दाढी कटिंग करतो.
लगभग आता कटिंग झाली माझी.
कुठे गेलाय?
दाढी सेट करतो बडा थोडी, अशी पण छान वाटत आहे थोडा.
ठीक ठीक.
अशी थोडी मस्त ठेवणार आहे. खरा खाता हा इकडं वास वास करत आहे.
थोडं भोकल उचलत आहे.
जेमते माझी आता कटिंग झाली, कमसे कम दीड तास लागले असेल. आणि एवढी गरमी होत होती का बहुतच गरमी होत होती, पण झाली अखेर. आणि बघा आता म्हणजे बरं वाटतं थोडा हलका डोका, नाही तर किचकिच लागत होता, इकडे डस्ट बी बसत होता आणि बरं वाटतंय थोडा. मी फक्त एकाच दुकानात येऊन कटिंग करतो, बाकी मी कुठे काय जात नाही. भलेच्या दोन तीन वेळा येतो कटिंग करायची आहे म्हणून नंबर लागायचा ठीक, नाही तर मग पाच सहा दिवसानंतर येतो. असं सगळं काम आहे. पण अखेर आता बरा वाटला कटिंग केल्यानंतर. आपला भाऊचा दुकान आहे मूलच्या गणेश मंदिरच्या साईडला, चावलाचा मोबाईल शॉप आहे त्याच्या मागं. आपण तिकडेच येतो आणि तोच कटिंग करते आपली, बाकी आपण कोणाकडे हात लावू देत नाही आणि करत पण नाही. आता मस्तपैकी जाऊन मस्त फ्रेश होतो, शॉवरमध्ये जाऊन बसतो, कारण की एवढी गरमी झाली होती की भरपूर झाली होती. आणि उन्हाळ्याचं टेम्परेचर आता सध्या बेचाळीस आहे आमच्याकडे चंद्रपूरकडे. आणि आता निवांत जाऊन आंघोळ करून मग बाहेर निघणार आहे मी. गडचिरोली जायचं प्लॅनिंग होता, पण बघू आता जाणं होते की नाही. पण उद्या सकाळी मला ब्रह्मपुरी इथे जाणे आहे. अशा पद्धतीने आपली आजची कटिंग झाली आहे, फ्रेश पण झालो आहे. तर पाहायला का झाला होता? पाहायला का झाला होता? हम्म अभ्यास केला उद्या?
नाही. उद्या उद्या सुट्टी आहे.
हम्म मी आलो आता डिझेल टाकासाठी गाडीत, सोबत आमचा बाला बी आला. याचा पाय दुखत होता म्हणते दोन दिवस झाला है ना बाला? आता ठीक झाला का? हा, काय झाला होता पायाले?
हम्म. इंजेक्शन.
इंजेक्शन दिले होते ह्याच्या पायाले, तर हा आता बोंबलत होता दोन दिवस. लगभग आता झोपाची तयारी चालू आहे आपली. आपला झोना आपण इकडं झोपतो, सकाळी उठायला लागते लवकर त्यासाठी. आणि मी सगळ्यांना एकच विनंती करतो की आपल्या चॅनलला व्ह्यूज चांगले येत आहेत, व्हिडिओ पण भरपूर लोक बघत आहे. फक्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून चॅनल लवकर मोनोटाईज झाला पाहिजे आणि त्याच्यातून भेटणारा रेव्हेन्यू आहे तो कुठेतरी सामाजिक कार्यात आपल्याला लावायचा आहे. त्यासाठी सगळी मेहनत चालू आहे. एक मी Mul तालुक्यातला एक मराठी ब्लॉगर म्हणून काम करता नाही, विविध क्षेत्रात आपण काम करतो, त्यासाठी सगळी धावपळ असते आणि जेवढा वेळ भेटते तेवढा मी देत असतो. आणि सगळं काम चालू आहे, कुठं काही चुकलं तर आपण नक्की मला कळवा. पण Gaurav Shamkule यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.